नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक अशी चविष्ट आणि खास चटणी रेसिपी बनवणार आहोत जी आपल्या मराठमोळ्या पदार्थांमध्ये आवश्यक आहे, ती म्हणजे चिंच गुळ चटणी. ही चटणी आपल्याला भजी, वडे किंवा अगदी समोशांसोबतही खूपच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. तर ही चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चिंच घेतली. चिंचेतील बिया आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी आपल्याला ही चिंच स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायची. आपल्याला ही चटणी बनवण्यासाठी ताज्या चिंचाचाच वापर करायचा आहे. मी इथे ही चिंच एकदा धुवून घेतली. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे. एक वाटी चिंच घेतले तर आपण यामध्ये 1.5 वाटी गरम पाणी घालायचं आणि कमीत कमी अर्धा तास तरी ही चिंच यामध्ये भिजू द्यायची. अर्धा तास झालाय, बघू शकताय चिंच व्यवस्थित आपली इथं भिजले. आता ही चिंच आपल्याला शिजवून घ्यायचे. चिंच भिजण्यासाठी जितकं पाणी मी घातलेलं तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ही चिंच शिजवायचे. जास्त पाणी चिंच शिजवताना वापरायचं नाही, थोड्या पाण्यातच चिंच उकळायचे, जेणेकरून त्यातील गोडसर चव आहे ती बाहेर येईल. 4 ते 5 मिनिट मध्यम गॅसवर इथं चिंच शिजवून घ्यायची. गॅसचा फ्लेम बंद केलाय. चिंच थंड झाली की एकदा ही मिक्सरमधून फिरवून घ्यायची. याऐवजी तुम्ही ही चांगली मॅश केली तरीसुद्धा चालेल. ही चिंच मी मिक्सरला एकदा फिरवून घेते. यानंतर आपण ही चिंचेची जी पेस्ट आहे ती थोडीशी गाळून घ्यायची. यामुळे आपल्याला एकदम मऊ असा याचा गर मिळेल. चिंच इथं मी गाळून घेतले. आपल्याला इथे एकदम स्मूथ असा गर चिंचेचा मिळालेला आहे. आता आपण चटणी तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालायचे. अर्धा चमचा जिरे घातलेत. यानंतर चिमूटभर हिंग घालायची. यानंतर जो आपण चिंचेचा गर तयार केलेला तो यामध्ये घालायचा. हाय फ्लेमवरती आता याला एक उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये आपण मसाले घालायचे. पाव चमचा हळद, पाव चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर, यामुळे रंग खूप छान येतो. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं. एकदा हे छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. पाव कप गूळ इथे मी वापरलाय. याचबरोबर आपल्याला 3 चमचे साखर सुद्धा घालायची.
हे सर्व एकदा मिक्स करायचं आणि 2 ते 3 मिनिट मध्यम गॅसवर ही चिंच आपल्याला आणखी एकदा शिजवून घ्यायची. ही चिंचेची चटणी साठवण्यासाठी आपल्याला स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या बरणीचा वापर करायचा आहे. ही चटणी तुम्ही भाजी, पराठा किंवा स्नॅक्स बरोबर खाऊ शकता. ही चटणी साठवण्यासाठी किंवा अधिक जास्त दिवस टिकण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची, परंतु चटणी पूर्णपणे थंड झाल्यावरच याची साठवण करायची, म्हणजे याला बुरशी किंवा खराब होण्याचा धोका कमी होतो. आणखी चटणी काढण्यासाठी नेहमी कोरड्या आणि स्वच्छ चमच्याचाच वापर करायचा, यामुळे चटणी जास्त काळ टिकते. तर अशी आपली चिंच गुळाची चटणी तयार आहे. अगदी साधी, झटपट आणि लाजवाब बनते.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा स्वादिष्ट रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या मराठी रेसिपीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.